अय नमस्कार नमस्कार दोस्तांनो, हे बिचारा साईडला मला काय निम्या रस्त्यात सोडून माळा बघा. इकडे बी सडक आहे आणि इकडे बी सडक आहे.
रस्त्यावर बसलो घ्या, इकडे बसा खाली.
वय वय रस्त्याच्या खाली इकडे बस म्हणले ते मला बघा. का तर मायरा नाही व, भ्या वाटतं इकडं बी. काय तर तसलं लांडगं बिंडगं यायचं. आणि हिथं बघा, हिथं व्हाईट रान आहे. मग हिथं हिथं व्हाईट राना शेजारी बस म्हणते ते कोण तर असेल इथं बिचार, म्हणून मला इथं बस म्हणले तर या. आणि काय झालं तुम्हाला सांगते की निम्या रस्त्यात मला सोडून का गेलं. आलोय आम्ही घरापासून हितवर, पर इथं काय झालं, कुत्र्याची भाकर विसरली. करणं ताईचा फोन आला, कुत्र्याची भाकर विसरली म्हणली, भाकर न्या म्हणून हिथनं माघारी गेलं बघा आता. आणि आता आज हाय सणासुदीचा दिस, तरी बी आमची माळाला मिरवणुकी काढली बघा ह्यांनी. काय करायचं, गेल्याशिवाय बी भाग नाही आपल्याला. आता निम्या रस्त्यातनं गेल्या तरी भाकर आणायला. आता भाकर घेऊन येतो म्हणल्या तरी कुत्र्याला, तर वर थांब इथं म्हणून बघा आता हिथंच बसती ह्या दगडावर. आज सणासुदीचा वर्षाचा दिवस आहे आणि ह्यांचं नेमकं काम निघलं या. आणि मला म्हणते तर आज शर्ट राख दुपार पतूर, तरी एक दीड वाजूस तर राख म्हणते तर या. म्हणजे आता ही एकदा घर सोडून गाडीवर गेली भाऊ भाऊ, म्हणजे भाऊजीला घेऊन जायचं आहे, त्यांचं काय दोघाचं काम आहे भावा भावाचं कुणांटाव. आपण बी बाया माणसानं लय नाक खुपासणं चुकीचं आहे. हाय काम त्यांचं कुठलं बाहेरचं जायना ती का, जाऊ द्यावा, जायचं बी काय नाही. पण सण सुद्धा आला का ह्यांचा नेम काढ पाय आहे. वर्षाचा दिस हाय, नवऱ्यासाठी आपण ववसाय जातोय तिथं जन्मजन्मी ववसा म्हणून, आणि हे आम्हाला ह्या वर्षाच्या सणाला असं आडवा आणते ती. आता वाजले ते साडे दहा. आता हिथनं जायचं रानात, तिथनं भाऊजीला घेऊन यायचं, भाऊजी आंघोळ करायचं, जेवण करायचं, नंतर न जायचं ती काम करायचं त्यांचं काय ते. आणि पुन्हाच्याला मला न्यायला यायचं तिथं. म्हणजे एकदा घर सुटलं का किती वेळ बाहेर लागतोय आणि किती नाही माहित आहे का. निदान एक दीड वाजता तरी आपल्याला जायला लागतंय का नाही गावात. गावात मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं, तिकडं जायला लागतं या. पण काय या गड्या माणसासनी सांगून काय कळणार आहे का. बाईच्या सणाचं महत्व फक्त बाईलाच माहिती आहे, एखाद्याला कळणाऱ्याला कळतंय बरं का. म्हणजे नाही खरं, जास्तीत जास्त एक वाजता पोचण्याचा प्रयत्न करतो, केला तर बरंच झालं. पण दरवर्षी त्यांचं तसला या सण आला म्हणलं का निघलं काय तर काम जायचं तिकडं, वडाताण नुसत्या जीवाची दुसऱ्याच्या बी त्यांच्या बी. आत्या होत्या तेव्हा तर आत्या मुलकाच्या शिव्या द्यायच्या त्यांना. दोडासनी सण सुद्धा आलेलं कळत नाही तर इरिवारी झोपून घरात राहते ती, पण नको त्या दिवशी कामं काढते, यांची कामं नको त्या दिवशी असते ती. रानात सुद्धा भिजवान भिजवार, नेमकं सण सुद्धा आलं म्हणलं का असतंय. आता इतके दिवस बसून होतं आणि आज नेमकं बघा पहाटेचं उठून भिजवान काढले यांनी. नेमकं ते अडवून आणल्यासारखंच आहे व. आता मला म्हणे मी रस्त्यात बसवून ठेवलं या, कवा येते तर कवा नाही तर कुणांटा. इथं एक शेजारी इथं हिरवगार बाटूक आलंय, हे का इकडं इकडं गहू हाय, कुणाचं शेत हाय कुणांटाव ही.
गोड झार ज्वारी आली बघा, आपली नाही की असली ज्वारी, का करायचं. मला बस म्हणल्या तरी रस्त्याच्या कडेला जावा दोन पावलं तरी पुढं आपण. मला अजून म्हणते रस्त्यानं कशाला गेलीस, अजून येतं या काहीतरी लांडग बिंडग. ही माळरान सगळे कुठं वस्ती नाही काय नाही हो काही, हो काही वस्ती नाही काय नाही, माळानं नुसतं काही. ही शेत पण बागायत आहे, ही येऊन जाऊन करते ती बरं का. ही शेतकरी जुन्या लोटवाडीतली आहे ती, ही इथं येऊन येऊन जाऊन शेत करते ती. आणि एवढंच फक्त बागायत आहे इथल्या आसपासच्या परत समजा माळरान आहे हो काही खास, कुठं बघल तिकडं हो का समजा माळरान हो का, दिसलं का हो का मी गोल फिरली दिसलं का समधीकडं काय असलंच आहे. कुठं वस्ती नाही, कुठं चिट पाखरू नाही, काय नाही. मी एकटीच बडाडते बघा ह्या माळावर, कोण सुधीक नाही इथं माझ्यापाशी. माळा माळानं चालते मी आपली, रस्त्याला सडकलं जात नाही. सडक म्हणजे कच्चा रस्ता आहे व, मोठे मोठी खडी टाकलेली, तिथं जात नाही का ती मोठी खडी टाकलेली ती रस्ता दिसला का, तिथं एवढी आड्याला आली मी. काय भ्या वाटतंय मुलकाचं भा करतोय बघा ह्या माळाला. आणि आपलं हाय बघा गाव इकडं माळाकडच, काय करायचं गाव आपलं इकडं, रान आपलं असलं कुसळाचं पिकायचंय तर काय काय पिकायचं ह्या माळाला. कुसळ पिकते ती बघा, किस कुसळ घ्या कुसळाचं पीक आणि ह्या मार्केटला आणि घ्या पैसे भरभरून. मग कशाच काय आणि कशाचं पाण्याशिवाय काय नाही बघा. बघा ह्या शेतकऱ्याला पाणी बघा, ह्यांनी गहू कसला केलाय तुम्हाला दावती. गोड झार गहू आलाय ग भैया, को कसला गोड गहू आहे. मध्ये आम्ही जातो तू का इथनं तेव्हा ह्यात बघा बाया होत्या खुरपायला. बघा हे असला गहू आलाय बघा इकडं, कसला गोड गहू आहे दिसला का, हिरवा गार आहे, हाय का नाही. काय गहू काय शातन भारी आहे का नाही. माळाला गहू इकडं तिकडं फडाक आहे, कुसळ आहे ती, आणि इथंच एवढा गहू, आणि तिकडं खाली थोडं आहे वाटतं, मग काय कटवाळा इथं सोड टाकलं या. ह्या माळाला असलं किती भारी वाटतंय ना, पाण्याशिवाय काय नाही व. ह्यांची ह्या इथं ती हो का तिकडं तिकडं तिथं कुठतरी विहीर आहे त्यांची, ती झाड दिसते का लांबडी लिंबाची, ती त्या डबऱ्यात हिर आहे, पाणी लागलंय बकळ त्यांना. आणि एक होल बी घेतलाय, होलाला पाणी लागलंय त्यांनी. पाण्याशिवाय काय नाही, ज्याच्या त्याच्या नशिबाचा खेळ आहे बघा ह्या माळाला पाणी लागायचं म्हणजे. आता इकडं तिकडं बघितलं का सगळ्याचा माळ आहे, ह्यांचंच तेवढं बागायत आहे, म्हणजे पाण्याशिवाय काय नाही. ह्या माळाला फक्त पाण्याची गरज आहे बघा, पाणी असलं ना ह्या माळाचं मळ होते या. आणि कुसळाने एक वैताग आणला या, साऱ्या साड्या गच्च भरतात त्या कुसळानं, टोचते ती इंजेक्शन बिन पैशाची, बिना पैशाची इंजेक्शन आहे ती ही. का करायचं आता, ही कवा येतोय बिचारण कवा नाही, वाटच बघते मी बी अजून. अजून तर काही गाडीचा आवाज येत नाही, तरी घरापासून चांगले लांब आलोय आम्ही. आणि माघारी गेल्या तर येत ना आता.
काय करायचं, सण सूत कशाचा काय सुद्धा वाटत नाही बघा, कारण ह्या वर्षी सणातच काही इंटरेस्ट नाही मला. ते आमच्या हायाशा स्वप्नात आले आज तर पहाट. दरवर्षी आज सक्रात म्हणलं व्यवसाय चाललं का, स्वयंपाक झाला का तिथंच या ग पुरीनं पुन्हा घाला साड्या बिड्या, आधी चुडं पाटल्या घ्या बसवून म्हणणार आम्हाला, चुडं पाटल्या बसवून घ्या म्हणणार, बसवणार आम्हाला. आणि चुडं पाटल्या सपनात आले ते आमच्या, चुडं पाटल्या बांगड्या. काय करायचं, लय म्हणजे लय आत्याने जीव लावला होता व. सण सूद आला म्हणलं दगडाव चढती बघा मी, दगडा ह्या दगडाव बसती, कुसळ नाही ती म्हणजे ह्या दगडाव बसली. सण सूद आला म्हणलं का आत्याला पुरींला बांगड्या भरायच्या त्या, पुरींला जुडवी करायच्या ती, पुरींला चुड पाटल्या आणायच्या त्या, पंजनं करायच्या ती, पंजनं नाही ती पुरीसनी. लोकांच्या बायांना टोथटून यायच्या आणि माझ्या सुनासनी नको होई असं वाटायचं. मस्त सणासुदीचा आज दिवस आहे, पण डोळं भरून आले तर काय करायचं, सांगायचं कुणाला, मन हलकं कुणापाशी करायचं. लय मन जड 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 वाटतंय. कालपासून बघा जसा भोगीचा दिवस झाला लागलाय तसं करमना झालंय. आणि आत्याचं म्हणजे क्षण क्षण गेल्या वर्षी सगळं असाच आठवतोय, गेल्या वर्षी कसं झालं कसं नाही. मस्त गेल्या वर्षी मी व्यवसाय नव्हती गेली, मला अनुजा जन्मली होती, सव्वा महिना झाला नव्हता, जायचं नव्हतं मंदिरात, पण तरी सुद्धा आमच्या आत्याने मला घरी चुडपाटल्या घातल्या होत्या. शेवटी सासू असू आईपेक्षा जास्त सासून माया लावली, मग त्या आईसारख्या सासूचं ध्यान कसं होणार नाही. क्षणाक्षणाला पावलं पावली ध्यान होतंय, असं या हृदयातून भरून येतंय नुसतं की कुठपर्यंत घोटायचं घोटायचं कुठपर्यंत घोटायचं. कधीतरी असं वाटतं की कुठंतरी जावं आणि वरडून आरडून मन हलकं करावं. लय भरून येतंय. विचार करण्याच्या पलीकडं असं घडून गेलंय. आणि आत्या गेल्यात ना तेव्हापासून आमच्या पायाखालची जमीनच हा सरकल्यासारखी झाली की विचार सुद्धा करवत नाही. पुढचं आयुष्य आपलं कसं असेल कसं नसेल त्याचा विचार सुद्धा करवत नाही. आणि ही आत्यांचं असं झाल्यापासून वाटतं की आज आपण आहे, आपण उद्या असेल का नसेल, सारखा विचार ही डोक्यात खेळत राहतो. कारण आत्याच आमच्या चालता बोलता गेल्या, त्यामुळं कसं असं लय म्हणजे लय असं डोक्याला धक्का बसल्यासारखा झालाय. आणि सारखा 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 ती जर विचार करत बसलं डोकं असं फिरल्यासारखं होतं. एकदा असं गोल फिरतंय, एकदा स्थिर होतंय, म्हणजे काय समजतच नाही. जवळच माणूस गेल्यानंतर काय दुःख असतं.
ते अनुभवलं.